नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह लातूर जिल्हा प्रतिनिधी बाळय्या स्वामी यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. श्री गजानन भिवाजी बोळंगे, जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना लातूर, शरद जोशी. शासनाच्या घोषणेप्रमाणे रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सोयाबीनचे अनुदान शेतकऱ्यांना दोन टप्प्यात दिवाळीपूर्वी मिळणार होते, परंतु हे अनुदान शेतकऱ्यांना दिवाळीनंतर सुद्धा खात्यावर जमा झाला नाही. 70% शेतकरी वंचित राहिले. पुन्हा पाऊस पडला, त्यामध्ये रेणापूर तालुक्यातील 50 बऱ्यांच सोयाबीनचे ढीग पुरच्या व साचलेल्या पाण्यात वाहून गेले, तसेच अनेकांच्या जमीन माती सहित वाहून गेल्या. याचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना पंचनामे करून हेक्टरी 1 लाख रुपये द्यावी. त्यातच आणखी एक शेतकऱ्यासमोर संकट उभे राहिले, ते म्हणजे शंकी गोगलगाय. पाव किलोच्या आसपास एक गोल गाय शेतातवर संकट उभा राहिले. याचे पंचनामे लवकर करून शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी श्री गजानन बोळंगे यांनी रेणापूर तहसील कार्यालयात शासनाचा निषेध म्हणून शेतातील गुगल गाय व पाण्याने खराब झालेले सोयाबीन तहसील कार्यालयात मध्यभागात जाऊन आग लावून शासनाचा निषेध करण्यात आला. अचानक झालेल्या आंदोलनामुळे तहसीलमध्ये गोंधळ निर्माण झाला व तहसीलदारांनी पोलीस बंदोबस्त मागून घेतला. पोलीस मामडगे साहेब, सपाटे साहेब यांनी आंदोलनस्थळी दाखल होऊन आग विझवली व गोगलगाय काढण्यास सांगितले. यावेळी परिसरातील असंख्य शेतकरी आंदोलनाला उपस्थित होते. श्री बोळंगे यांचेवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यामागील शेतकऱ्यांच्या भावना पहाव्या, कृती नव्हे अशी शेतकरी कीत बोलले जात आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे लातूर जिल्हा कार्यकारी संपादक बळया स्वामी यांचा रिपोर्ट. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.